हा आमच्या घरचा बाप्पा, धावडस्करांचे one two three.
<laughs> Yes and four.
हो, हा फोर.
<laughs> छोटू पिंकी बाप्पा ओवीने बनवलेला.
पुढल्या वर्षी नक्की या बघायला.
चलो, तर आपण निघालेलो आहे गणपतीच्या सातव्या दिवशी म्हणजे गौरी विसर्जना दिवशी धावडस्करांच्या गणपती विसर्जनाला. तर फक्त धावडस्करांची म्हणजे संकेतचीच फॅमिली नाही बरं का, तर त्यांचीच सगळीच मंडळी तिथं गण- गणपती विसर्जनाला आमच्या आधी येऊन थांबली होती. मस्तपैकी सगळ्यांनी संगम माऊली येथे नदी किनारी विसर्जन करायचं ठरवलेलं आणि तिथे गणपतीसोबत माझा एक फोटो काढायला लावला, तर संकेतचं नेहमीप्रमाणे असं तोंड वाकडं झालं. तर याच्यामध्ये एक सगळ्यात स्पेशल अशी गोष्ट होती म्हणजे आमच्या ओवीनी एकदम छोटूसा पिंक कलरचा तिच्या हाताने गणपती बनवलेला. तर या सगळ्या गणपतींची आम्ही मस्तपैकी शेवटची आरती केली आणि मस्तपैकी सगळा प्रसाद आधीच खाऊन आधीच वाटून एकदम उत्साहाने गणपती विसर्जन करण्यासाठी नदी किनारी कूच केली.
काय काय केलं?
तुम्ही जर बघाल, आमच्याकडे चार गणपती होते, त्याच्यामध्ये ओवीनी तिचा गणपती तिच्या हातानेच विसर्जन केला. सगळ्या फॅमिलीचा एक मस्त फोटो आधी काढला आणि त्याच्यानंतर या फोटोमध्ये संकेत नसल्यामुळे संकेतला मी व्लॉगच्या व्हिडिओमध्ये घेतलं. गणपती विसर्जनाला जरी उत्साह असला, सगळ्यांचं एकदम नाचायचं मन असलं तरीही मनात एक वेगळंच दुःख असतं, कारण गणपती बाप्पा निघाले, आता पुढच्या वर्षीच येणार.
मोरया.
एवढ्या छान क्यूटशा बाप्पांचं विसर्जन करूच नाही असं वाटत होतं. मी आणि आशिष तर आम्ही तीन तीन वर्ष आमचा एकच बाप्पा असतो. ते का ते तुम्हाला माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघायला मिळेल. इथल्या सगळ्या बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर पुन्हा एकदा प्रसाद काढला आणि प्रसाद वाटला आणि प्रसाद खाल्ला. पण तोपर्यंत आता माझा मोबाईल ऑफ झाला होता, म्हणून मी संकेतचा मोबाईल मागितला, तर आमची त्याच्यावरून पुन्हा भांडणं चालू झाली. अशाच प्रकारे आम्ही मस्तपैकी भांडत भांडत <laughs> सगळेजण पुन्हा घरी गेलो आणि माझा पुढचा व्हिडिओ काही काढून झाला नाही, त्याने काही काढून दिला नाही आणि जरी काढला तरी तो कधीच मला सेंड करत नाही. त्याच्यामुळे गाईज आपण आता पुढच्या मिनी व्लॉगमध्ये भेटूयात आणि फुल व्लॉग मोठे बघायचे असतील तर चॅनलला जाऊन नक्की व्हिजिट करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.
हो, आणि आमच्या पेजला नक्की फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
येस, सबस्क्राईब कसं करायचं माहितीये मला, ते संकेत सोडून सगळे युट्यूबर आहेत.